नमस्कार, स्वागत आहे टेस्टी चव विथ कवितामध्ये. तर आज आपण बनवणार आहोत अगदी बाजारात मिळतो तसा झणझणीत मसाला पाव. चला तर मग लगेच सुरुवात करूया. तर पॅनमध्ये मी एक अर्धा चमचा तेल आणि 2 चमचे लोणी टाकून घेतले. तुम्ही लोणीऐवजी बटरही वापरू शकता. तर आता यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपल्याला टाकून 1 मिनिटभर चांगले परतून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये आपल्याला एक ढोबळी मिरची बारीक कट करून टाकायची आहे आणि अद्रक लसूण पेस्ट 1 चमचा. तर आता हे सर्व आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर चांगले परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आता मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर आता त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट मसाला, धने पावडर 1 चमचा, पाव मसाले 2 चमचे, अर्धा चमचा हळद, हे सर्व मिक्स करून आता त्यामध्ये आपल्याला 1 चमचा टोमॅटो सॉस आणि 1 चमचा शेजवान चटणी टाकून घ्यायची आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी बारीक कट करून घेतलेला आहे, तोही आपल्याला यामध्ये टाकून आता परतून घ्यायचे आहे चांगले. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हा मसाला आपल्याला शिजण्यासाठी थोडं पाणी घालून घ्यायचं आहे त्यामध्ये. परत एकदा आपल्याला सर्व मिक्स करून एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला झाकण लावून मसाला हा शिजवून घ्यायचा आहे.
तर बघू शकता आता आपला मसाला पूर्ण शिजलेला आहे छान, वरती तेलही चांगले सुटलेले आहे. तर आता गॅस बंद करून आपल्याला यामध्ये थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर तयार आहे आता आपला झणझणीत मसाला. तर या ठिकाणी मी पाव घेतलेले आहे, तर ते मधोमध असे कट करून घ्यायचे आहे आणि पॅनमध्ये थोडे लोणी किंवा बटर टाकून आपण तयार केलेला मसाला यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता हे सर्व परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला आता कट केलेला पाव चांगले भाजून घ्यायचे आहे यामध्ये. तर पाव टाकून आपल्याला चांगले भाजायचे आहे. वरून थोडी आपल्याला लोणी लावून घ्यायची आहे, म्हणजे पलटी केल्यानंतर ही पाव चांगले भाजतील. तर बघू शकता किती छान भाजलेले आहेत. तर यावरूनच आपल्याला थोडा बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. यावरून तुम्ही थोडा लिंबूही पिळू शकता. यावर थोडे मी चीज किसून घेत आहे, त्यामुळे मसाला पाव खूप टेस्टी असे लागतो. तर बघा तयार आहे आपला झणझणीत मसाला पाव. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.